नमस्ते सर्वांना, शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 9 मे 2024 शिवजयंती निमित्त आमचे सहकारी मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते, कलाक्षेत्रात अत्यंत चांगलं नाव असलेले आमचे सहकारी मित्र विनायक चौगुले दादा यांच्या शुभ हस्ते आत्ता इथे वृक्षारोपण करण्यात येत आहे. नाही, तसं नाही, खाली नाही.
असू दे.
नकला काय केलं नाही. पाणी असतं म्हणजे सगळं चालतं.
हो हो. 2 मिनिटं. हा, द्या की त्यांच्याकडे पाण्याचे. थांबा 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 थांबा. इकडे इकडे असं तिरकवा, म्हणजे तिरकेवा तिकडे. हां.
आज हे 1394 झालं.
हो.
उभा राहा सगळे. तुम्ही पण या.
चालू आहे. जय शिवराय. आज 9 मे शिवजयंती उत्सव, त्यानिमित्त आमचे बंधू श्री पैलवान अक्षय सुर्वे, लोकसेवा karad महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे 24,000 वृक्षारोपण करायचं मनसूब आहे. ते आमचे बंधू अक्षय सुर्वे पैलवान हे एकदम तळमळीने, कारण आज बघतोय आपण, आज एवढं टेम्परेचर वाढलं या पृथ्वीचं, विशेषतः आपल्या भारताचं. हे फक्त एकच गोष्ट कंट्रोल करू शकते, ते म्हणजे झाड, वृक्ष. आणि त्याची आज गरज आहे, कारण की लोकांनी जंगलं तोडली, घरं बांधली, पण आज घरांसोबत ह्या झाडांची पण गरज आहे. तेच आमच्या बंधूंनी ओळखलं आणि तो मनसुबा कित्येक वर्ष झालं निस्वार्थपणे ते वृक्षारोपण करतात, रोज एक झाड लावतात. त्यांना वर्ल्ड रेकॉर्ड करायचं आहे 24,000 वृक्ष लावून. त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करूया. मी तयार आहे, तुम्ही पण तयार व्हा, कारण की ही पृथ्वी जर जगवायची असेल, हे विश्व जर तारायचं असेल, तर त्याला फक्त झाड लावणे एवढंच गरजेचं आहे. नुसतं झाड लावायचं नाही, तर ते जगवायचं पण आहे. ही लोक, ही संस्थेची लोक रोज झाडांना पाणी घालतात. नुसतं झाड लावतात, फोटो काढतात, व्हिडिओ करतात, शेअर करतात, फक्त पब्लिसिटी नाही. ते खरंच तळमळीतेने करतात, म्हणून आज एवढे झाडं लावली गेली आहेत.
आजचं झाड जवळजवळ 1395 झाड आत्ता लावलं आपण, 1395.
95.
जोक नाही, 1300 झाड लावणं. आज आपल्याला 5 झाडं घरापाशी लावायची म्हणल्यावर जमत नाहीत, यांनी 1395 झाड लावले. तर तुम्ही सगळ्यांनी पैलवानांना मदत करा, त्यांच्या पाठीशी राहावा आणि आपण ही पृथ्वी पुनश्च एकदा हिरवीगार करू झाडांनी भरलेली. जय श्रीराम.
जय श्रीराम.